तर रामकृष्ण हरी मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करताय मी तुमच्या सगळ्यांचा लाडका aniruddha_patil_4006. तर मी आत्ताच आपल्या जालन्याच्या क्लासहून आलो बघा. आणि आज आमच्या क्लासमध्ये आमच्या सरांनी, GKच्या सरांनी आज आम्हाला गीत गाऊन दाखवलं बघा, वंदे मातरम. हे बघा, हे आहे ते गीत, तुम्हाला दाखवतो मी.
मातरम वंदे मातरम सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामला मातरम वंदे मातरम वंदे मातरम. ओके.
हे होतं बघा ते गीत तुम्ही जे आत्ता बघितलं ते. आणि आता मी जालन्याहून आलो आहे कावाची क्लास करून. आणि आता आपण मक्काला पाणी लावलेलं आहे, आपल्याला तिकडंच आज पाणी बघायला जायचं आहे बघा. आणि पाणी आपण सकाळपासून लावलेलं आहे, तेच आपल्याला बघायचं आहे बघा आता. हे बघा मित्रांनो, ही आहे आपली ती मक्का जिला की आपण पाणी लावलेलं आहे. तिला आता भरपूर कणसं लागलेले आहे. हे बघा, आपल्याला आता याच्या आतमध्ये जाऊन बघायचं आहे पाणी चालू आहे कसं आहे कसं नाही. आणि इकडं आपला ह्यो गहू आहे आणि आपलं घर आहे. चला तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये जाऊन पाणी बघूया. त्या अगोदर मी एकदा कपडे चेंज करून येतो आणि मग आपण आत जाऊन बघूया पाणी कसं चालू आहे म्हणून. तर हे बघा मित्रांनो, आता आपण कपडे चेंज करून आलो आहे आता मक्कात जाण्यासाठी. आपल्या मक्काला पाणी चालू आहे बघा आतमध्ये. हे आपली मक्का आहे बघा, हे असे कणस झाले बघा तिचे. आपलं पाणी चालू आहे बघा इकडं आईनमध्ये, पण आतमध्ये जाऊन बघून येऊ एकदा पाणी कसं चालू आहे म्हणून. हे बघा, आपण आता आतमध्ये आलो. हे आपलं पाणी चालू आहे बघा इकडं समोर. हे असं आपलं पाणी चालू आहे बघा. असे आपण हे ठिबकचे पाईप लावलेलं आहे बघा, त्याला डायरेक्ट नळ्याने पाणी चालू आहे आपलं.
हे आपले मक्काचे कणस आहे बघा. आता वरून तर चालू आहे, पण एकदा आपण खालून जाऊन बघूया खाली आलं की नाही म्हणून पाणी. चला तर आपण आता खालून जाऊन बघूया पाणी आलं की नाही आपलं म्हणून. हे आपण आता आलोय खालून. इकडं काय आणखीन पाणी आलेलं दिसत नाही. नवीन आगारे आल्या बघा आपल्या मोसंबीला. हे बघा, पाणी इकडं आलंय बघा आपलं खाली. इकडं पण आलंय बघा पाणी खाली. ती वर दाबले असेल त्यामुळे एक अर्धी आरी खाली आली बघा. वर जाऊन बघावं लागेल आता कुठं आहे काय म्हणून. चांगलं चालू आहे बघा आपलं पाणी आता. आपण थोड्या वेळानंतर येऊ बघायला, पण आता सध्या तर चांगलं चालू आहे. आपले कणसं बघा कसे झालेत मोठाले. चला आता पाणी आपलं चांगलं चालू आहे, आपण आता जाऊया घरी. हे बघा मी आलो आता घरी. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये.